मित्रांनो, आजची कथा अमेरिकेतल्या एका कंपनीतली. ही कंपनी अचानक एक दिवस लंच पिरियडमध्ये एक नोटीस लावते. त्यात लिहिलेलं असतं की आपल्यातल्याच एका कर्मचाऱ्याचं नुकतंच निधन झालेलं आहे. हा कर्मचारी तोच आहे जो तुमच्या प्रगतीच्या आड येत होता आणि त्याचं शव बाहेर शवपेटीमध्ये दर्शनासाठी ठेवलेलं आहे. तर ज्यांना कोणाला दर्शन घ्यायचं असेल तर ह्या एक तासामध्ये जाऊन दर्शन घेऊन यावं. कर्मचारी ती नोटीस बघतात आणि त्यांना धक्का बसतो, कारण अचानक कोणीतरी वारलं आहे आणि त्याचबरोबर असं वाक्य लिहिलेलं की जो तुमच्या प्रगतीच्या आड येत होता. या दोन्ही गोष्टी एका बाजूने त्यांना दुःख होतं आणि एका बाजूने असा कोणीतरी व्यक्ती आता दूर झालेला आहे जो आपल्या प्रगतीच्या आड येत होता, ही गोष्टसुद्धा त्यांच्या मनाला कुठेतरी सुखावून जाते. त्या कन्फ्युज्ड अशा अवस्थेमध्ये ते न बाहेर दर्शनासाठी ठेवलेल्या त्या शवपेटीकडे जातात, त्या कॉफिनकडे जातात. एकेकाने त्या कॉफिनकडे जाऊन ते दर्शन घ्यायचं असतं. त्याप्रमाणे एक एक कर्मचारी जातो, तिथे वाकून आतमध्ये बघतो. त्याचा चेहरा पाहण्याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली असते आणि चेहरा पाहिल्या पाहिल्या सगळेजण दचकून मागे फिरतात आणि काहीही न बोलता हळूहळू आपल्या जागेवरून उभे राहतात. अशा पद्धतीने सगळे कर्मचारी ते दर्शन घेतात. एक शांतता, भयंकर शांतता पूर्ण वातावरणामध्ये असते. मित्रांनो, त्या शवपेटीमध्ये, त्या कॉफिनमध्ये कुठली व्यक्ती असेल याविषयी तुम्ही काही अंदाज बांधू शकता? मी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला प्रत्येक व्यक्ती आतमध्ये डोकावून पाहतो, तिथे त्या कॉफिनमध्ये एक खूप मोठा आरसा लावलेला असतो आणि त्या आरशाच्या वरच्या कोपऱ्यावर लिहिलेलं असतं की तुमच्या प्रगतीच्या आड फक्त तुम्हीच येऊ शकता. आणि प्रत्येकजण जसा वाकून पाहतो त्याला आपल्या प्रगतीच्या आड येणाऱ्या व्यक्तीचा चेहरा म्हणजे आपल्या स्वतःचा चेहरा त्याच्यामध्ये दिसायला लागतो. मित्रांनो, ह्या छोट्याशा कथेतनं जर काही बोध घ्यायचा असेल तर तो कदाचित हा आहे की जे काय आहे ते आपल्यामुळे आहे, जे नाही आहे ते सुद्धा आपल्यामुळे आहे. आपण प्रयत्न करत राहायला पाहिजे आणि जर त्यातून काही घडत नसेल तर त्याचं खापर इतरांवर फोडण्यापेक्षा आपणच त्यातल्या चुका समजून घेऊन आपल्या सुधारणा करून पुन्हा प्रयत्न चालू ठेवला पाहिजे. एक उर्दू खूप छान शेर आहे, एक खता हम तमाम उम्र करते रहे, एक खता हम तमाम उम्र करते रहे, धूल चेहरे पे थी हम आईना साफ करते रहे, धूल चेहरे पे थी हम आईना साफ करते रहे. मित्रांनो, या शेरात सांगितल्याप्रमाणे आपण आपल्यातले दोष हे स्वतः समजून घेणं, त्यावर काम करणं, त्यातून बाहेर पडणं हे गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूच्या लोकांना, आईवडिलांना, नातेवाईकांना, मित्रांना, परिस्थितीला, आपल्या नशिबाला दोष देत बसण्यापेक्षा आपण आपलं नशीब हे स्वतः घडवलं पाहिजे. हेच कदाचित ही कथा या ठिकाणी सांगते. धन्यवाद.